अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या गोष्टींची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ते सर्व काही घडेल आणि तुम्ही तुमचे इच्छित प्राप्त कराल. कुठलाही उशीर होणार नाही. तुम्ही तुमच्या भाग्यात तो चमत्कार आकर्षित करत आहात. जर तुम्ही तुमच्या वेदना, दुःख माझ्या चरणी सोपवत आहात तर मग पुढील क्षणांमध्ये चिंता करू नका, कारण देव तुमच्यासाठी ते दरवाजे उघडत आहे ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे आशीर्वाद आणि खूप काही आनंद प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा, माझे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. तुमच्या सर्व काही कार्यांमध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला माझा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहे त्यावर माझे आशीर्वाद निरंतर येतील आणि तो त्याच्या कार्यात यशस्वी होईल. जर तुम्ही तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव पाहू इच्छिता तर आताच सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या सर्व काही गोष्टी पूर्ण केल्या जातील ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक निर्णयात, प्रत्येक गोष्टीत मी तुझी साथ देत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही कठीण निर्णय घेता तेव्हा तेव्हा त्या क्षणाला माझी आठवण करा. मी तुम्हाला योग्य मार्ग देईल आणि तुम्हाला पुढे नेईन. तुम्ही जर तुमची गरिबी, तुमचे क्लेश, तुमचे दुःख आणि तुमच्या ताणतणावापासून दूर होऊ इच्छित असाल तर मी तुम्हाला ते कल्याणकारी आशीर्वाद प्रदान करतो आणि तुमच्यासाठी सुखाचे दिवस येतील. हे मी माझ्या आशीर्वादाच्या रूपात या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. तुमचा देव भक्तीत तुमच्यासोबत आहे. तुमच्या जीवनात तुमच्यासोबत प्रत्येक क्षणाला असणारा तुमचा देव भगवंत आज तुमच्या पुढे आहे. तुम्ही जी काही इच्छा करता ती उद्या जाऊन पूर्ण होईल यावर विश्वास ठेवा, कारण देवाचे अनंत कार्य सुरू आहे, म्हणून त्या कार्यावर विश्वास ठेवा. ते कार्य तुमच्या जन्माआधीही सुरू आहे आणि खूप काळापर्यंत ते निरंतर असेच सुरू राहील. ते कार्य अखंडरित्या सुरू आहे. मला निरंतर तुमच्या आयुष्यातील एक साथीदार माना, जो तुम्हाला कठीण प्रसंगातही ते सहाय्य प्रदान करतो आणि तुम्हाला उंचावतो. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या जीवनाला अगदी योग्य वळणावर नेणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. कुठेही उशीर झालेला नाही किंवा होणार देखील नाही. तू माझ्यावर विश्वास ठेव, कारण सर्व काही संधी एकत्र तयार केल्या जात आहे आणि तुझ्यासाठी मोठा चमत्कार आकर्षित होत आहे. तुझे आयुष्य खूप चांगले स्तरावर पोहोचवल्या जात आहे.
तुम्ही तुमच्या जीवनातील त्या गोष्टी बंद करा ज्या तुमच्यासाठी चुकीच्या आहेत, ज्या तुम्हाला चुकीच्या वळणावर नेत आहेत. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने पूर्ण होऊ इच्छिता आणि तुम्ही हे संदेश ऐकता तर माझा संदेश आज तुमच्यासाठी आहे की तुमच्या आयुष्यातील ते कठीण काळ सर्व काही तुमच्या भक्तीने संपवून टाकणारा काळ जवळच आहे. माझ्या प्रिय बाळा, शैतानाने तुम्हाला कितीही त्रास द्यायचे ठरवले, नकारात्मक ऊर्जेने तुम्हाला कितीही ग्रासण्याचे ठरवले तरी तुमचा देव सतत तुमच्या त्या शत्रूंशी लढण्यास सामर्थ्यशाली आहे. तुझा देव समर्थ आहे. तुझ्या देवाच्या शक्तीवर तुझा विश्वास असल्यास, होय माझा देवाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. चिंता करू नकोस. आता सर्व काही स्वप्ने पूर्ण होतील. आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य होऊ लागेल, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, फक्त यापुढे या क्षणापासून मनामध्ये चांगले विचार कर. जे प्राप्त करायचे आहे त्यासाठी प्रयत्न कर, कारण यश तुलाच प्राप्त होणार आहे. बाळा, तुमची त्यामध्ये कष्ट भरपूर असतात, पण यशही तेवढेच मोठे मिळणार आहे. म्हणून घाबरून जाऊ नका. नकारात्मक ऊर्जा तुम्हाला कुठून कुठून मागे खेचेल, तुम्हाला ते करू देणार नाही. खूप काही अडचणी येऊ लागतील, पण त्यांना न घाबरता तुम्हाला तुमच्या देवावर संपूर्ण विश्वास ठेवून पुढे पाऊल टाकायचे आहे. जर तुम्ही ते प्राप्त करू इच्छित आहात तर ते नक्कीच मिळेल. अहंकाराला थारा न देता सकारात्मक विचार करा. मनामध्ये तुमच्या जे काही चांगलं आहे तुमच्या स्वभावातही ते उतरवा, कारण त्यामुळे तुम्ही सर्वांचे प्रिय बाळ व्हाल. जर तुम्ही तुमच्या वेदना, त्रास आणि काही संघर्ष या काळात पाहत असाल तर सर्वस्वी ते नसेल, कारण त्या सर्व काही बाजू मी तुमच्या पाहत आहे आणि मी तुमच्यासोबत असताना तुम्हाला काहीही घाबरायचे कारण नाही. तुमच्यासाठी खूप काही संधी निर्माण केल्या जात आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण जो काही शत्रूंनी लबाड हेतू ठेवून तुमच्याकडून ते हिरावून घेण्याचा प्रयत्न केला आहे, पण तू त्या आव्हानांना घाबरू नको, कारण तुझा देव सतत तुझ्यासोबत आहे. तुझी कितीही परीक्षा सुरू असली तरी तू त्यात उत्तीर्णच होणार आहे. जर तू माझे हे प्रेरणादायी संदेश ऐकत आहेस तर आज अजिबात याला पुढे जाऊन उलटून जाऊ नकोस, कारण याला शेवटपर्यंत ऐकून घे, कारण तुझ्या पाठीशी मी सदैव उभा आहे. चिकाटीने ते प्रयत्न कर, कारण तू जे काही ठरवले आहे ते तुला मिळालेच पाहिजे यावर भर दे. प्रयत्न करत राहा, त्रासून जाऊ नकोस, कारण तुला सर्व गोष्टींवर समाधान मिळणार आहे. बाळा, तुझ्या प्रश्नाचे उत्तरही अनेकदा मी तुला संदेशातून प्रदान करतो, पण तू ते कधी ऐकतोस तर त्या कधी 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 दुर्लक्ष करतोस. बाळा, तुझे इच्छित प्राप्त करण्यासाठी कधीही कमी काहीही स्वतःला लेखू नको, कारण ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे.
तुमच्या आयुष्यात चिकाटी आणि धैर्य मजबूत ठेवा, कारण त्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते यशात परिवर्तित केले जातील. तुम्हाला जर हरवलेले असे वाटत आहे, खूप काही मन उदास होत आहे, तर माझे नामस्मरण करा. जर माझे नामस्मरण केल्यावर तुम्हाला ती शांतता वाटत असेल तर निरंतर नामस्मरण करत राहा. त्याला कुठलेही बंधन नाही किंवा वेळ नाही. तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. ते माझ्यापर्यंत पोहोचते. जर तुम्ही आता नामस्मरण करत आहात तर तुम्ही पाहाल की तुमच्यासाठी काही काळातच तुमच्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला दिसून येईल. बाळा, देव तुझ्या श्रद्धेचा भुकेला आहे. जर तुझ्या मनात ती श्रद्धा आहे तर मी सतत तुझ्या जवळपास आहे. जर तुला ते प्रमाण हवे असेल तर काही संकेतही तुला मिळतील. आव्हानांना घाबरू नको, कारण ते तुला वर उंचावण्यासाठी आले आहेत. काही गोष्टी घडतात त्या तुमच्या मनाच्या विरोधात असू शकतात, पण माझे मार्गदर्शन तुम्हाला योग्य वेळेवर त्या ठिकाणी टिकवून ठेवते आणि तुम्हाला डोंगरा एवढे उंचावते, ज्यामुळे तुम्ही आनंदी होता. तुमच्या आयुष्यात भरपूर असे मार्ग निर्माण होऊ लागतात, ज्यामुळे तुमचे जीवन उंचावणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. सतत घरात होणारे भांडण, ताप, तणाव, खूप काही गोष्टी अशा तुमच्या मनाच्या विरोधात घडतात की तुम्ही खूप एकांतात राहू इच्छिता. तुम्हाला इतके असे त्रास होतात की तुम्ही नाम जपापासूनही दूर जाऊ इच्छिता. तीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी तुमच्या आजूबाजूला वावरते आणि ती तुमच्या मनात शिरून तुम्हाला माझ्या नामजपापासून दूर ठेवण्याचे प्रयत्न करते. तो सैतान तुम्हाला माझ्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतो. तोच आहे ती वाईट शक्ती. ती तुम्हाला ऊर्जावान बनू देत नाही. सतत एकांतात आणि सतत तुम्हाला कुठल्या तरी विचारात गुंतवून ठेवते आणि तुम्हाला देवापासून येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करते. पण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा संदेश मी तुम्हाला अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणून देत आहे. जर तुम्हाला अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायचा आहे तर नाम जपाशिवाय पर्याय नाही. भगवंतावर विश्वास ठेवा, कारण भगवंताचे अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. जरी तुम्हाला काही कठीण वाटत असले तरीही काही काळात तुम्ही तुमच्यासाठी मार्ग शोधाल, कारण देव तुम्हाला मार्ग देत आहे. त्या मार्गावर फक्त तुम्हाला चालायचे आहे. यश तुमचेच आहे. हृदयातून जर तुम्ही ते सर्व काही अशा गोष्टी काढून टाकाल ज्या गोष्टींनी तुमच्या हृदयावर कब्जा केला आहे. या क्षणालाही तुमच्या मनात खूप काही विचार आहे, ते मी ऐकत आहे, पाहत आहे. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे तर ते सर्व काही रात्रीतून संपून जाईल.
तुझ्या मनात खूप काही कुजबूज चालते, खूप काही प्रश्नही असतात, पण त्याचे सर्व काही उत्तर मी तुला या क्षणाला द्यावे अशी तुझी इच्छा आहे. पण तसे कधी घडणार नाही, कारण काही गोष्टी कालांतराने घडत असतात. बाळा, ज्या गोष्टींना जितका वेळ लागायचा तितका पुरेसा वेळ दे. ज्या गोष्टी तुला त्वरित हव्या आहेत त्यांच्यासाठी संयम ठेव, कारण त्या सर्व काही एकत्रित करून आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तुझ्या पुढे येतील आणि तुला प्राप्त होईल. माझे देवदूत तुझ्यासाठी सर्व काही घडवतील जे तुला हवे आहे. तू फक्त शांतता धर आणि नामस्मरण कर. आपल्या कार्यात विलंब करू नको. जे काही कार्य तुला देवाकडून सोपवले आहे त्यात ते सर्व काही कर जे तुला हवे आहे. मला माहीत आहे, काळ कितीही कठीण असला तरी देव ते सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. जर तुमचाही दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. स्वामी शक्ती अफाट अनंत ऊर्जेने भरलेली शक्ती आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, जर तुमचा देवाधिदेव महादेवांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा. तुमच्या प्रियजनांना मनाला उत्साह येण्यासाठी हा संदेश अवश्य पाठवा. जे जे कोणी मनाने अस्थिर झालेले आहे, ज्यांच्या वेदना, दुःख आणि ताणतणावाने ते संघर्षात आहेत, तर त्यांच्यासाठीच हा संदेश आहे. तुमचे मन प्रसन्न होईल आणि तुम्ही आनंदी व्हाल. आर्थिक समस्या जर असतील तर त्याही सुटण्यास तुम्हाला योग्य मार्ग स्वामी दाखवतील. स्वामींच्या विचारांवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर होय, माझा विश्वास आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुम्हाला कुठल्याही स्वरूपात मदत करू शकतो. ती मदत तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवल्या जात आहे. आनंदी व्हा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. सर्व काही घडेल जे चमत्कारिक असेल. तुम्हाला ते मिळेल जे तुमच्यासाठी अद्भुत असेल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल तर काही चमत्कार घडतील जे तुमच्यासाठी अद्भुत शक्तीने भरलेले असतील. ते स्वामीकडून, देवाकडून, स्वर्गातून तुमच्यासाठी येत आहेत. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब सुरक्षित, आनंदी राहावे यासाठी देवाचा श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. जर तुम्ही स्वामींच्या तारक मंत्राचे अनुभव केले असतील तर नक्कीच होय म्हणा. आणि जर ते तीर्थ तुम्ही घेतले नसेल तर आजपासून बनवणे सुरू करा आणि तुम्ही पाहाल की तारक मंत्राने तुमच्यात ती अद्भुत शक्ती येत आहे. स्वामी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत करत आहेत आणि त्या मदतीचा हात तुम्ही प्रत्यक्षात अनुभवू शकाल. तुमचे प्रत्येक कार्य यशस्वी होऊ लागेल. तुमच्या जीवनातून ते कठीण काळ निघून जातील आणि आनंद लहर तुमच्या आयुष्यात येऊ लागेल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवत असाल तर नक्कीच स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा आनंदी वृत्तीसह पूर्ण करोत. तुम्हाला सर्व काही देव जे तुमची इच्छित आहे.
तुमच्या सर्व काही समस्या संपोत आणि तुम्हाला मार्ग दिसोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.